देणारी म्हणजे जन्म देणारीच फक्त माता असं नाही, तो गो सुद्धा माताचे, गाई सुद्धा माताचे,
नमस्कार, मी आहे यवतमध्ये. यवतची हीच बाजारपेठ आहे ज्या ठिकाणी मंडई देखील पाहायला मिळते. गेल्या पाच दिवस यवत बंद होतं.
भूमी सुद्धा माताचे.
या बंदच्या काळात नेमकं काय नुकसान झालं किंवा काय कसं वाटतंय या सगळ्या विक्रेत्यांना, ते आपण जाणून घेतोय.
सांगतोय काय तुम्हाला, तसा व्यवहार असंही आपण पाहतोय आपल्या या भारतीय परंपरेमध्ये जन्म देणाऱ्यालाच आपण माता म्हणतोय असं नाही,
ताई आपल्याबरोबर. अं, किती दिवस सगळं बंद होतं?
चार ते पाच दिवस.
अन्य स्थानाला सुद्धा आपण तेवढ्याच उच्चतम विचाराने माता म्हणायला तयार आहे.
अं, चार ते पाच दिवस म्हणजे तुम्ही दररोज माल खरेदी करता आणि दररोज विकता. मग हा चार दिवस पाच लागला असेल, काय नुकसान झालं?
भरपूर नुकसान झालं.
बर.
तर अ, त्याची कॅरेट टाकून दिली, भेंडी, वांग, टमाटर. आज टमाटा घ्यायला गेलं तर सातशे आठशे रुपये कॅरेट
काय झालंय, बसायला सगळी जागा आहे,
बरोबर.
आहे.
तिथं उभे
सगळं आम्ही उधारी आणतो पुन्हा मार्केटवर, रोख काय नाही.
वर तरी मला दिसतंय, बिलकुल बोलू नका.
भोपळे गेले वायाला, कोथिंबीर, भाजी सगळं पिकून दिलं आम्ही त्या दिवशी.
किती नुकसान झालं तुमचं?
मी खात्रीने सांगतो, मी आई जरी म्हणत असलो तरी तुम्ही जाऊन त्या
शुक्रवारपासून माल राहिलेला
शुक्रवारपासून तसाच माल राहिला.
पद्धतीने ऐकता, या पद्धतीने मी मानतो.
काय वाटतं हे सगळं असल्यानंतर?
अजिबात डिस्टर्ब करू नका.
नाही झालं पाहिजे नाही असं.
बोलल्यानंतर कधी कधी एखादा वक्ता फार बोलून गेला तरी तो का बोलला हे कोणी लक्षात
हे जे यांच्या हातावर पोट आहेत त्यांना फार नुकसान होतं सगळं.
लक्ष द्यायचं.
आमचं सगळं ह्याच्यावरच आहे. काय जेव्हा आम्ही भाजीपाला विकू तेव्हाच आम्ही.
मी तुम्हाला सांगत होतो, लक्षात घ्या, भारतभूमीच्या परंपरा अशा आहेत, या भारतभूमीच्या
एक तर मला नवरा नांदवत नाही,
बरं.
परंपरेमध्ये तुम्हाला आम्हाला जन्म
दोन मुली आहेत मला.
बरं.
देणाऱ्या स्त्रीलाच माता म्हणायला शिकवलंय, याच्यात नवल नाही महाराज.
मी जेव्हा करेन तेव्हा आमचं घर चालेल.
या भारतभूमीला आपण माता म्हणतोय, गाईला सुद्धा आपण माता म्हणतोय, एवढे आपली विचारधारा उच्चतम आहे.
आता मी जेवढं अकरा वाजेपर्यंत विक्री होईल तेवढी, बाकीचं सगळं टाकण्यातच जाणार.
अहो नव्हे नव्हे, एखाद्या घरामध्ये तर अशी कधी कधी अशी अशी काही कुटुंब पाहायला मिळतात पा की खरं तर ती त्या घरातली धाकली सून असते, म्हणजे थोरली आहे तुम्हाला कळलं, धाकली सून असते, धाकलीची मुलं सुद्धा थोरलीलाच आई
शुक्रवार धरणं माल राहिलाय म्हणल्यावर नाही ना होणार. आता इथून पुढे काय होतं काय, असं झालं नाही पाहिजे, कुठंतरी थांबाय पाहिजे.
हे अकरा वाजेपर्यंत आता चालू ठेवायचं, पुन्हा तेच बंद करावं लागणार आहे.
म्हणतात, पाहायला मिळतं का? तर ते आपल्यापेक्षा मोठी असतात, तिला आई म्हणतात ना, बरोबर ना?
मग दिवसभराचा एरवी किती वेळ चालू चालू ठेवायचं तुम्ही एरवी?
आमचं सकाळी सातला दुकान लागायचं तर नऊ वाजेपर्यंत चालायचं.
हे विचारधारा आपण पाहतो संस्काराने, पण खरं सांगू का, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्ञानोबाराय बोलतात, मी तिच्याविषयी बोलतोय
रात्री नऊ पर्यंत. दिवसाला किती अ, ब- एक व्यवहार व्हायचा साधारणपणे अंदाजे?
दोन अडीच हजार रुपये होईल.
म्हणून म्हणतोय तुम्ही शब्द ना शब्द ऐका.
आणि त्यातनं आता जे नुकसान झालंय, दररोज किती रुपयाचं नुकसान होतंय?
आणि कीर्तनकाराने ना, त्या कीर्तनकाराने प्रवचनकाराने जो विषय घेतला ना, त्या शब्दा शब्दाला धडके दिले पाहिजे, घुमलं पाहिजे.
आता हे ज- लय तर लय आमचं बघा, एवढे चार दिवसात लय तर लय दहा एक हजार रुपये आमचे असे गेले.
शेवटपर्यंत काय घेतले काय चाललंय ते लोकांना कळत महाराजालाच कळत नाही, लोकांना कळायचा प्रश्न आहे.
रोज पाच पाच किलो माल आम्ही उधारी आणतो आणि
नाही उघडं पाहिजे.
उधारी बांधता.
तेवढंच लावतो.
आता हे सगळे उधारी तुम्हाला भरावं लागेल.
आता काय करायचं मग?
आपण गाईला वापरलाय माता शब्द, आपण भारत भूमीला वापरलाय, पण ज्ञानोबारायांनी जो माता शब्द वापरलाय ना,
हे असं व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, गावकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
ज्ञानोबाराय बोलतात जो मातेच्या उदरा,
नाही व्हायला पाहिजे ना असं. हे कुठं
इथं फक्त थोरला म्हणून थोरली
ह्यातनं लोकांचं नुकसान होतं.
हा सगळ्यांचंच आहे, आमची सगळे हातावरली पोट आहे.
म्हणतात तिला आई म्हणून ज्ञानोबाराय धाकल्या सुद्धा म्हणतात आई, या अर्थाने बोलत नाही.
हातावरचं पोट असलेल्यांच्या या भावना आहेत आणि त्यामुळं नुकसान होतंय. खरं तर आपण अ, याही अ, अशाच भाजीपाला विक्रेत्यांना भेटतोय. अ, ताई, अ, किती दिवसापासून हे सगळं विक
माझ्या सासूपासून आहे, नंतरून दीर चालवतो, आता दिराच्या नंतरून मी चालवते. आमची पिढी धंदा करते, भाजीपाला विकते. आमच्या घरात टोटल पंधरा माणसं आहेत. आमच्या आज आठ दिवस झाले इतके हाल चालत की काय सांगायलाच नको. भाजीपाला भरपूर फेकून दिला. आणि आज जर दुकान बंद असेल तर आम्ही कसं जगायचं ह्याचा प्रश्न आहे. जे कोणी आहे त्याच्यावर लवकर कारवाई करून त्याचा सोक्ष मोक्ष लावला पाहिजे.
एवढं चांगलं सर्व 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 धर्म समभाव आहे, वातावरण शांत असतं, हे असं कशामुळे झालं असं वाटलं?
ते कोणी आणि त्यावेळेस झालं त्यावेळेस आमची इतकी वाईट परिस्थिती झाली की उचल उचल ठेव ठेव करण्यातच वेळ निघून गेला आणि ते काय कळायच्या आत ते पोलिसांची कारवाई चालू झाली,
याच्यामुळे नुकसान झालं तुमचं,
नुकसान झालं. आता हे बंद आहे तर चार पाच दिवस आम्ही दोन दोन कॅरेट माल सगळा टोटली फेकून दिला. जवळजवळ पंधरा ते वीस हजाराचा माल फेकून दिला.
आपलेच असणार ना, प्रश्नच नाही. म्हणून शब्द
काय असेल ते पोलिसांनी लवकर तात्काळ सोक्ष मोक्ष लाव या गोष्टीचं, गाल गाव चालू ठेवा.
पण गाव चालू ठेवा.
गोरगरिबांचं ह्यात लय मोठं नुकसान होतंय. जे कोणी हातावर जगतंय काम करून, छोटे छोटे काही व्यवसाय असतील त्यांचं, तर ते बंद करू नये, एवढीच अपेक्षा.
अंधकारीचा सोयरा.
हे आहे यवतमधल्या मंडईतली दोन दुकानं की जी आज फक्त अकरा वाजेपर्यंत चालणार आहेत आणि खरोखर त्याशिवाय पर्याय नाही असे असलेले हे सगळ्या दोन महिला आहेत की ज्या या ठिकाणी विक्रीसाठी आले आहेत, पण त्यांचं म्हणणं असं आहे हे असं व्हायला नको.
अहो बायकोचा.